सर्व शाळकरी मुलांची परीक्षा फी व प्रवेश फी माफ करा, वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन मागणी. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष म्हणजे नि- निपक्ष काम करणारा पक्ष आणि सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारा एकमेव संघटन म्हणजेच वंचित बहुजन आघाडी होय. आणि अशीच एक आगळीवेगळी मागणी आज वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा युवा अध्यक्ष विजय लहाने यांनी मुख्यमंत्र्यांकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देऊन केली आहे. या प्रसंगी त्यांनी मागणी केली आहे की राज्यात मागील काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. कित्येक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर शेतकऱ्यांचे सुद्धा यात मोठे हाल झाले. त्यामुळे जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने या शेतकऱ्यांच्या व सर्व नागरिकांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ करावी व प्रवेश फी सुद्धा माफ करावी, अशी मागणी या प्रसंगी त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांना निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्तेही मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित झाले होते.
आम्ही आज या अ, संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. पंधरा दिवसापासून धुवाधार पाणी चालू आहे. लोकांच्या घराने, शेतकऱ्याच्या घराने, शेतकऱ्याचे सगळे माल, संपूर्ण शंभर टक्के माल या ठिकाणी नुकसान झालेले आहे. वल्ला दुष्काळ जाहीर करा तर हे तर सगळेच मागणी करत आहे, पण शक शेतकऱ्याच्या मुलाची जी शिक्षणिक फी आहे येणाऱ्या वर्षाची, चालू वर्षाची आणि येणाऱ्या वर्षाची, आता शेतकऱ्याचं काही उत्पन्न होणार नाही, त्याच्यासाठी शेतकऱ्याच्या मुलाची संपूर्ण एज्युकेशन फी माफ करावं यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. कारण तुम्ही आता हे पंचनामे जे चालू आहे त्या पंचनाम्यामध्ये आमचे नांगराचे पैसे शेतकऱ्याचे वसूल होत नाही. त्याच्यासाठी शेतकऱ्याचे जे एज्युकेशन करणारे मुलं आहे त्यांच्या संपूर्ण या फी माफ करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो. जिल्हाधिकारी मॅडमची मीटिंग चालू असल्याने आम्ही ॲडिशनल मॅडमला भेटलो आणि त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्याला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन पाठवले आहे. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही निवेदन कलेक्टरच्या मार्फत पाठवलेलं आहे. आणि आमची अशी अपेक्षा, वंचित बहुजन आघाडीची मागणी बी आहे की ताबडतोब त्या लेकराचे एज्युकेशन फी माफ करावा आणि त्याला येणाऱ्या वर्षामध्ये ॲडमिशन फ्री मिळावं, अशी आमची मागणी आहे वंचित बहुजन आघाडीची.